नमस्कार. जालन्यात ढगफुटी सदृश्य पाऊस, शेतात अक्षरशः कमरे एवढे साचले पाणी, कापूस पिकाचं मोठं नुकसान, सरकारला ओला दुष्काळ जाहीर करण्याचं शेतकऱ्यांचं आवाहन. सविस्तर व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. परतीच्या पावसाने विदर्भ आणि मराठवाडा अक्षरशः धुवून काढला असून शेतकऱ्याने मोठ्या कष्टाने हातातोंडाला आणलेलं कापूस पीक आता कमरे एवढ्या पाण्यात पाहून शेतकऱ्यांना अश्रू अनावर झाले आहेत. या परतीच्या पावसाने अक्षरशः दानादान उठवली असून सगळ्यांचंच जनजीवन विस्कळीत केलं आहे. बऱ्याच ठिकाणी ढगफुटी सदृश्य परिस्थिती झाली असून अनेक रस्ते, पूल पाण्याखाली गेल्याने बंद केले आहेत. सध्याच्या या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की संपूर्ण शेतात पाणी साचलेलं दिसत असून हातातोंडाला आणलेलं कापूस पीक आता जातं की काय याची भीती शेतकऱ्याला लागून राहिली आहे. त्याचबरोबर सरकारने ओला दुष्काळ जाहीर करावा अशी ही मागणी शेतकरी आता करत आहेत.
गट्टे बोल ना. शेतकऱ्याने शेतात पोहायचं आता, दुसरं काहीच नाही. अरे शेतकरी, ए शेतकरी, ओला दुष्काळ जाहीर करा. ओला दुष्काळ जाहीर करा, ओला दुष्काळ. हे बघा आपलं शेत, असं पाणी साचलेलं आहे शेतात. हो.